नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. माझे मुलं जे आहेत दोघं आता टीनेजर्स आहेत आणि मोठा खरा अठरा वर्षाचा झाला. दोघांना काही दिवसांपासून थोडा खोकला वगैरे आहे. इकडे कोविडही सुरू आहे, व्हायरल सुरू आहे, फ्लू, इन्फ्लुएन्झा, पॅरा इन्फ्लुएन्झा सगळीकडेच आहे, आपल्याकडे देखील सुरू आहे. आणि आम्ही जरा थोडं आता न्यू इयरला सुट्ट्यांमध्ये स्कॉटलंडला चाललो आहे, म्हणून मग बायकोला थोडी काळजी वाटली की अरे याला एकाला तीन आठवडे झाले खोकला सुरू आहे, चार आठवडे झाले आणि दुसऱ्याला पण मागच्या आठवड्यात सुरू झाला. तर <clears throat> यांना आपण जनरल प्रॅक्टिस करणारे जे असतात जी पी, जनरल प्रॅक्टिशनर, त्यांच्याकडे नेऊयात. तर ख्रिसमसचा दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी नेलं सत्तावीसला. जी पीचे अपॉइंटमेंट प्रॉपर डॉक्टरची मिळाली नाही, तर नर्सने अपॉइंटमेंट, नर्सच्या क्लिनिकमध्ये अपॉइंटमेंट मिळाली. हे क्लिनिकल नर्स स्पेशालिस्ट असतात आणि जे बेसिक जे प्रॉब्लेम्स असतात ते सगळे त्यांना हँडल करता येतात. तर अशा नर्सला C N S clinical nurse स्पेशालिस्टच्या क्लिनिकमध्ये मी दोघांना घेऊन गेलो. तर एकाला खोकला आहे तीन चार आठवड्यापासून आणि तो आता थोडा कमी झाला आहे. तापमध्ये होता तो एक दोन दिवस, तोही गेला आणि रात्री झोपेत त्याला खोकला होतो, म्हणून तिने मग त्याची तपासणी केली, हिस्ट्री घेतली, त्याचं घसा बघितला, छातीला ऑस्कल्टेट केलं आणि त्याला घशामध्ये ती म्हणली की थोडासा एव्हिडन्स आहे, थोडा स्पुटम घशाच्या मागच्या बाजूला वाटतो आहे, परंतु टॉन्सिल्स वगैरे क्लिअर आहेत, छाती क्लिअर आहे आणि तू टीनेजर असल्यामुळे मी काय तुझा एक्सरे वगैरे करत नाही, कारण चेस्ट क्लिअर आहे आणि अँटीबायोटिकची देखील काही गरज नाही, कारण आता तुला थोडं बरं वाटतं आहे, ताप पण नाही आहे, तर आपण अजून एक दोन आठवडे वाट बघूयात. या एक दोन आठवड्यात जर तुला काही खोकला वाढला किंवा काही श्वास लागायला लागला, जास्त थकवा वाढला, काही कुठलंही डिटोरेशन झालं तर मग आपण पुन्हा बघूयात आणि मग त्यावेळेला काही एक्सरे करायचा का, अँटीबायोटिक द्यायचं का हे बघूयात. आणि दुसऱ्या मुलाला एका आठवड्यापासून खोकला सुरू झाला आहे, तर तिने बघितलं तो की घसा क्लिअर आहे, छाती क्लिअर आहे, तर तुला काही ट्रीटमेंटची गरज नाही म्हणले. म्हणजे साध्या सर्दी खोकल्याच्या ज्या गोळ्या असतात, साध्या अँटीबायोटिक सोडून ज्या धडाधड लिहिल्या जातात आपल्याकडे जनरल प्रॅक्टिसमध्ये म्हणा किंवा इवन स्पेशालिस्ट लोक पण बरेचसे लिहितात ॲलोपॅथीचे, तर हे देखील काहीच दिलं नाही. म्हणजे बिना औषधाचं दोघं मुलांना मी घरी घेऊन आलो आणि हे मी तिच्यासमोर बसलेलो आहे, कन्सल्टंट की ज्याने इंटेन्सिव्ह केअरमध्ये काम केलेलं आहे, तिला माहीत आहे. ती म माझ्यापेक्षा ॲक्च्युली ती ज्युनियर पण आहे आणि ती नर्स आहे, मी कन्सल्टंट आहे, I C यूमध्ये काम केलेला. पण तरी देखील तिने कुठलंही माझं मी तिथे असल्याचं एक प्रेशर घेतलं नाही आणि मला शेवटी विचारलं की do you agree? म्हटलं yes, I agree with you. म्हटलं यांना कुठल्याही इन्व्हेस्टिगेशनची गरज नाही आणि कुठलेही एक्सरे किंवा काही गरज नाही आणि अँटीबायोटिकची गरज नाही, कारण ज्याला स्पुटम दिसतोय तो बरा होतो आहे, रिकवर होतो आहे आणि त्याला ताप पण नाही आहे, तर that is okay. मग तिने म्हणे स्पुटम जास्त असेल तर तू ह्या बॉटलमध्ये कलेक्ट कर आणि मला आणून दे, आपण याचं कल्चर सेन्सिटिव्हिटी करू, म्हणजे जर पुढे तू डिटोरेट झाला तर ते अँटीबायोटिक आपल्याला टार्गेट करता येतील. आता त्याला काय फारसा स्पुटम नाही आहे, बेडके येत नाही आहेत, त्यामुळे तो देईल की नाही मला माहीत नाही. तर या प्रसंगावरून मला, अर्थातच मी भारतात ट्रेन झालेलो आहे आणि भारतात मी प्रॅक्टिस केलेली आहे साडेसहा वर्ष आणि मी अशाच पद्धतीची प्रॅक्टिस तिथे मी जेव्हा जळगाव जिल्ह्यात ग्रामीण भागात होतो तेव्हा मी माझी मेंटेन करायचा प्रयत्न केला आहे. ताप असला कोणाला कडक तर मी मलेरिया, टायफॉईड हे तपासायचो आणि जर मला ते व्हायरलच्या पलीकडचं वाटलं, जास्त दिवस राहिलेलं वाटलं तर, आणि क्लिअर कट व्हायरल वाटलं की घशात काही बॅक्टेरियल इन्फेक्शनचे साईन नाही आहे, चेस्ट क्लिअर आहे, तर मी या अशा लोकांना अँटीबायोटिक न देता, इन्व्हेस्टिगेशन न करता मी घरी पाठवायचो आणि आराम करा, दोन चार दिवसांनी बघू असा सल्ला द्यायचो. परंतु मग ही मंडळी दोन दिवस झाले की परत कुठल्या तरी एखाद्या डॉक्टरकडे जातील आणि त्यांच्याकडनं मग एक इन्व्हेस्टिगेशनची लिस्ट आणि मग ट्रीटमेंटची लिस्ट आणि सलाईन बिलाईन, त्याच्यातनं अँटीबायोटिक, आणि अँटीबायोटिकसुद्धा साधंसुधं नसायचं तर थर्ड जनरेशन सेफालोस्पोरिन्स जे असतात की जे आम्ही इथे I C यूतल्या सिव्हिअर पेशंट्सला किंवा मेजर सर्जरीजला एक प्रोफायलॅक्टिक म्हणून एक शॉट त्याचा देतो, असे अँटीबायोटिक आपल्याकडचे B U M S, B H M S, B A M S, M B B S हे सगळे लोक दणादण चोपतात साध्या व्हायरल इलनेसला. आणि प्रत्येकजण असं करतो असं माझं अजिबात म्हणणं नाही. आपल्याकडे प्रॉपर सायंटिफिक एथिकल प्रॅक्टिस करणारे भरपूर लोक आहेत, हा त्यांच्याबद्दल व्हिडिओ नाही, त्यांनी गैरसमज करून घेऊ नये. परंतु ही जी सर्रास आपल्याकडे अँटीबायोटिकचा मिसयूज, इन्व्हेस्टिगेशन्सचा मिसयूज, एक्सरेचा मिसयूज, कोविडच्या काळात तर तुम्ही फक्त कोविड सस्पेक्टेड आहे तर त्या टेस्टला वेळ लागतोय म्हणून लोकांनी सी टी स्कॅन ॲडवाईस केले आणि सी टी स्कॅनच्या स्कॅनरच्या बाहेर अशी रांग लागायची कोविडच्या पेशंट्सची की ज्यांना खोकलासुद्धा बऱ्याचशा लोकांना नसायचा. मी असे माझे एक नातेवाईक आहेत नागपूरहून, मला फोन आला, म्हणे म्हटलं कुठे आहे, म्हणे मी रांगेत बसले आहे सी टी स्कॅनच्या. म्हटलं काय काय लक्षणं होतात, म्हणे काय नाही असं थोडा ताप आला आहे आणि घसा खवखव करतोय. म्हटलं उठा त्या रांगेतनं आणि घरी जावा म्हटलं, आणि ते घरी गेलेत आणि त्यांना काय नाही, ते रिकवर झालेत असे. आणि अशा चिकार लोकांना सी टी स्कॅन, एक्सरे, काही थोडासा पाठीचा काही त्रास सुरू झाला की लगेच एम आर आय स्कॅन आपल्याकडे असं सर्रास केलं जातं. आणि हा गैर हा दुरुपयोग असतो. खरं म्हणजे ज्यांना आवश्यक आहे त्यांना केलंच पाहिजे, परंतु हा अननेसेसरी खर्च, हा श्रीमंत गरिबांना काय श्रीमंतांनासुद्धा असा खर्च होऊ नये आणि अननेसेसरी इन्व्हेस्टिगेशन होऊ नये. तिचं एक साधं वाक्य होतं बघा की you both are so young and your chests are clear, त्यामुळे I don't want to give you a radiation unnecessary. X-ray केल्याने तुम्हाला अननेसेसरी रेडिएशन मिळतील तर मला ते करायचं नाही आहे, असं तिचं वाक्य आहे. आणि अँटीबायोटिक तर मी जरी तिला चॅलेंज केलं असतं, तिला सांगितलं असतं, प्रेशर टाकला असता, तरी तिने अँटीबायोटिक दिले नसते, ही मला खात्री होती. आणि मलाही ते नको होते, कारण मी पण तशा अँटीबायोटिक घेत नाही, मुलांनाही देत नाही. तर ही जी सायंटिफिक प्रॅक्टिस झाली पाहिजे आपल्या देशातसुद्धा.
ती सायंटिफिक सध्या मोठ्या प्रमाणावर हिचं उल्लंघन होताना दिसतं. आणि याचं कारण असं आहे की ॲप्रोप्रिएट ट्रेनिंग लोकांना नाही. म्हणजे बॅक्टेरियल, व्हायरल, फंगल अशा प्रकार पॅरासायटिक हे जे इन्फेक्शन्स आहेत याची इनिशियल ट्रीटमेंट काय, कुठल्या कंडिशन्समध्ये ट्रीटमेंट करू नये कुठली, जस्ट वेट अँड वॉच करावं. आणि व्हायरल मोस्ट लाईकली इन्फेक्शन्स जे व्हायरल इन्फेक्शन्स असतात आणि त्याच्या पलीकडे जर काय असलं तर ते प्रॉपर क्लिनिकल असेसमेंट आणि टेस्ट करून मग ट्रीटमेंट केले जातात. परंतु ते न केल्यामुळे सर्रास लोक सलाईन लावतात, त्याच्यामध्ये अँटीबायोटिक टाकतात, दुसऱ्या दिवशी बोलवतात, तिसऱ्या दिवशी बोलवतात. आणि याच्याऐवजी जर तुम्ही तीन दिवस सरळ आराम केला, चार दिवस, तर तशी पण नॅचरल रिकव्हरी व्हायरल आजारांमध्ये होते, इन्क्लुडिंग कोविड. त्याच्यामुळे ही प्रॅक्टिस रुजण्याची गरज आहे आणि रुजवण्याचं काम जे आहे हे गव्हर्मेंट एजन्सीज, मेडिकल कॉलेजेस यांच्यावर आहे. मेडिकल, आयुर्वेदिक, ॲलोपॅथी त्यांच्यामध्ये सुद्धा जे जे काय आहेत तर ती ती मंडळीसुद्धा तिथनं ट्रेनिंग घेतात, आयुर्वेद, होमिओपॅथी, युनानी. त्यांच्याकडे असं अँटीबायोटिक, मॉडर्न अँटीबायोटिकचं काही ऑफिशियल काही ट्रेनिंग असतं की नाही मला शंका आहे. आणि मग ते बाहेर आले की कुठेतरी ट्रेनिंग घेतात कोणातरी डॉक्टरच्या हॉस्पिटलमध्ये, ते बघतात, वाचतात आणि त्यातल्यातले त्यांच्यातले बरेचसे लोक ॲप्रोप्रिएट यूज देखील करतात, पण बरेचसे लोक हे सर्रास गैरवापर करतात. आणि याच्यात हा ट्रेनिंगचा भाग आहे. दुसरा म्हणजे फार्मास्युटिकल कंपन्या ज्या पद्धतीने मेडिकल स्टोअरला आणि डॉक्टरांना मॅनेज करतात की हे एक अँटीबायोटिक तुम्ही असं प्रिस्क्राईब केलं की मग त्याच्यावर तुम्हाला अशी सूट, याच्यावर ही स्कीम, याच्यावर तुम्हाला इतके टक्के, तर हा देखील त्याच्यामध्ये मोठा भाग असतो. परंतु या सगळ्या यंत्रणेला कळत असून देखील की ह्या सगळ्यांनी ड्रग रेझिस्टन्स वाढतो, पेशंटची इम्युनिटी खराब होते आणि हे अत्यंत घातक असतं. जेव्हा पेशंटला टी बीचं हेच झालेलं आहे, एच आय व्हीचं देखील बऱ्यापैकी हेच झालं होतं मध्यंतरी, आणि बहुतेक जे आजार आहेत, इन्फेक्शन्स आहेत, हे मल्टी ड्रग रेझिस्टन्स याच्याचमुळे झालेले आहेत की अँटीबायोटिकचा गैरवापर होतो. आणि आज देखील इथे यू केसारख्या देशांमध्ये जर सिम्पल तुम्हाला अँटीबायोटिक सुरू करायचं असलं तर अमॉक्सिसिलिन वगैरेने सुरू करतात. म्हणजे आणि हे आपल्याकडे अमॉक्सिसिलिन वगैरे तर कोणी गणतच नाहीत, डायरेक्ट सेफालोस्पोरिन्स किंवा हाय स्ट्रेंथचे जे आपण ब्रॉड स्पेक्ट्रम जे म्हटलं जातो पेनिसिलिन वगैरे यांचा वापर केला जातो. तर याचा जो हा जो दुष्परिणाम आहे याचा की ते नाही चाललं तर त्याच्या पलीकडे काय, तर आपल्याकडे ऑप्शन्सच उरत नाहीत. आणि मग बरेचसे लोक सेप्सिसमध्ये जातात, I C यूमध्ये जातात, गंभीर होतात तेव्हा ते मरतात. इकडे पर्याय असतात कारण तेवढा ड्रग रेझिस्टन्स कम्युनिटीमध्ये होऊ नये याच्यासाठी काळजी घेतली जाते, याच्यासाठी स्ट्रिक्ट नियम पाळले जातात, निर्देश येतात आणि ते पाळले जात आहेत की नाही याच्यावर चेक्स ठेवणाऱ्या पण यंत्रणा या सिस्टममध्ये असतात. हे आपल्याकडे व्हायचं असेल तर आपल्याकडे तेवढं विजन असलेला, तेवढं शिक्षण असलेलं, अंडरस्टँडिंग असलेलं नेतृत्व हे आरोग्यमंत्री झालं पाहिजे, हे आरोग्य शिक्षण मंत्री झालं पाहिजे. एवढं स्ट्रॉंग नेतृत्व डायरेक्टर ऑफ जे काय असतील एज्युकेशनमधले ते झाले पाहिजेत, तसे डीन असले पाहिजेत त्या एवढं अवेअरनेस असलेले, तसे जी कम्युनिटी मेडिसिन आहे आपलं गव्हर्नमेंटची आरोग्यसेवा याच्यातले डॉक्टर्स असले पाहिजेत, त्यांचे नेतृत्व असले पाहिजेत आणि या सगळ्यावर चेक ठेवणारी यंत्रणा देखील पाहिजे की जे आपल्याकडे ऑलमोस्ट एक्झिस्टंट नाही. इथे यू केमध्ये जशी एन आय सी नावाची एक यंत्रणा आहे, इथे यू यू एसमध्ये इक्विव्हॅलंट एक यंत्रणा आहे की जी या ड्रग्ज आणि एव्हिडन्सबद्दल गायडन्स करते. आपल्याकडची जी इक्विव्हॅलंट यंत्रणा आहे आयुष नावाची एक केली आहे, I C M R N ते आहेतच, पण आता या नवीन गव्हर्नमेंटने आयुष नावाची एक यंत्रणा केली आहे. ही अत्यंत कुचकामी, अत्यंत भोंदूगिरीला पाठपुरा सपोर्ट करणारी अशी यंत्रणा कोविडच्या काळात ही साबित झालेली आहे. मी अनेक वेळा यांच्याबद्दल बोललो देखील होतो. त्यामुळे ही स व्यवस्था आपल्याला जर सुधारायची असेल तर आपल्याला एव्हिडन्स बेस सायंटिफिक नॉलेज असलेले, विजन असलेले असे लोक हे नेतृत्वामध्ये, शासनामध्ये, प्रशासनामध्ये, सायन्समध्ये, रिसर्चमध्ये गेले पाहिजेत. त्याच्याशिवाय हा बदल होणार नाही आणि सामान्य जनतेला हे कळणारच नाही, कारण जनतेला साध्या साध्या चांगल्या गोष्टी देखील कळू दिल्या जात नाहीत. तर हे एवढं आतलं डीप मेडिसिनमधली जी माल प्रॅक्टिस, चुकीची प्रॅक्टिस चालली आहे, हे कळायचा काही प्रश्नच येत नाही. I hope हे चिंतन मी जे केलं माझ्या स्वतःच्या अनुभवातून हे युजफुल असावं, इतरांना देखील शेअर करा, म्हणजे या गोष्टी आपल्या लोकांमध्ये देखील याची जागृती निर्माण होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.